आता पाहूयात बातम्या विस्तारानं. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आयोजित उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं. विज्ञान तंत्रज्ञानाचा भारतामध्ये सर्वसामान्यांमध्ये वाढलेला उपयोग आणि त्यामुळे मोठ्या कामगिरीचा पाया रचलं जाणं यावरती त्यांनी आपल्या भाषणामध्ये भर दिला.
भारत आता केवळ तंत्रज्ञानाचा ग्राहक नाही, तर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून परिवर्तन घडवणारा शिल्पकार म्हणून उदयाला आला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जेव्हा विज्ञानाचा प्रसार जनसामान्यांपर्यंत होतो, जेव्हा नवोन्मेष सर्वसमावेशक होतो, जेव्हा तंत्रज्ञान परिवर्तनाला चालना देतं, तेव्हा मोठ्या कामगिरीचा पाया रचला जातो, असं ते म्हणाले. सध्याचं युग हे परिवर्तनाचं युग असून संशोधन आणि विकास हा त्याचा मजबूत पाया आहे. भारतात नवोन्मेषाची आधुनिक व्यवस्था भरभराटीला यावी म्हणून केंद्र सरकार संशोधन सुलभतेवर लक्ष केंद्रित करत आहे, असं सांगून या दिशेनं केंद्र सरकारनं आखलेल्या योजना आणि धोरणांची त्यांनी यावेळी माहिती दिली.
जय जवान जय किसान के विजन से लंबे अरसे से परिचित रहे हैं. रिसर्च और फोकस करते हुए हमने उसमें जय विज्ञान और जय अनुसंधान भी जोड़ा है. हमने अनुसंधान नेशनल रिसर्च फाउंडेशन बनाया है ताकि हमारी यूनिवर्सिटीज में रिसर्च और इनोवेशन को स्केल अप किया जा सके. इसके साथ साथ हमने रिसर्च डेवलपमेंट इनोवेशन स्कीम भी शुरू की है और इसके लिए एक लाख करोड़ रुपए की राशि तय की गई है.
आपल्या सरकारनं जय जवान जय किसान या घोषणेला जय विज्ञान जय अनुसंधान अशी जोड दिली आहे. संशोधन विकास आणि नवोन्मेष योजनेसाठी एक लाख कोटी रुपयांचा निधी दिला आहे, असं पंतप्रधान म्हणाले. खाजगी क्षेत्रातही संशोधन आणि विकासाला चालना मिळावी या उद्देशानं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. जोखीम असलेल्या प्रकल्पांमध्ये भांडवलाची पूर्तता करण्यासाठी सरकार मागेपुढे पाहत नाही, असं त्यांनी सांगितलं. संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं वित्तीय नियमांमध्ये अनेक सुधारणा केल्या आहेत. अधिग्रहण धोरणामध्ये बदल केले आहेत. नियमन तसंच पुरवठा साखळीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून व्यापार सुलभ पोषक वातावरण निर्मिती केली आहे, असं ते म्हणाले. भारताकडे आज घडीला जगातल्या सर्वात यशस्वी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा आहेत. देशातल्या दोन लाख ग्रामपंचायती ऑप्टिकल फायबरनं जोडल्या आहेत. गेल्या दशकात संशोधन क्षेत्रातली गुंतवणूक दुपटीनं वाढली असून स्टार्टअप्स क्षेत्रात भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. हरित ऊर्जा, ॲडव्हान्स मटेरियल्स इत्यादी क्षेत्रात भारत गुंतवणूक करत आहे. सेमीकंडक्टर क्षेत्रानं उंच भरारी घेतली असून यात अभूतपूर्व गुंतवणूक केली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
कोरोना काळात भारतानं कोरोना प्रतिबंधक स्वदेशी लसी विकसित केल्या आणि त्यांचा लाभ जगभरातल्या राष्ट्रांना करून दिला. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग केवळ आपल्या देशापुरता मर्यादित न ठेवता मानवतेच्या कल्याणासाठी करण्याचा भारताचा अखंड प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आणि मच्छीमार बांधवांपर्यंत पोहोचवत आहेत. विज्ञानाच्या या आविष्कारात भारतीय महिलांचं योगदान महत्त्वाचं असून जगभरात अंतराळ क्षेत्रात भारतीय महिला शास्त्रज्ञांचा दबदबा वाढलेला आहे. दरवर्षी पाच हजारपेक्षा जास्त महिला शास्त्रज्ञ विविध पेटंटसाठी अर्ज दाखल करतायत, असं पंतप्रधान म्हणाले.
जब भारत के स्पेस मिशंस की बात होती है तो उसमें इंडियन विमेन साइंटिस्ट की चर्चा बहुत ज्यादा होती है. पेटेंट फाइलिंग में भी भारत में महिलाओं द्वारा सालाना फील्ड पेटेंट्स की संख्या एक दशक पहले सौ से भी कम थी, अब ये सालाना पांच हजार से भी ज्यादा तक पहुंच गई है. स्टेम एजुकेशन में भी महिलाओं का शेयर करीब तैंतालीस परसेंट है, जो कि ग्लोबल एवरेज से भी ज्यादा है.
भारतात नवोन्मेषाला चालना देऊन विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती जोपासण्यासाठी दहा हजार अटल टिंकरिंग लॅब स्थापन करण्यात आल्या असून भविष्यात लवकरच पंचवीस हजार लॅब उभारल्या जाणार आहेत. सध्या या प्रयोगशाळांमध्ये एक कोटी विद्यार्थी निरनिराळे प्रयोग करतायत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत विज्ञान, तंत्रज्ञान, गणित अशा विषयांचा अभ्यास स्थानिक भाषेत करण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे, असं ते म्हणाले. सध्याचं युग कृत्रिम बुद्धिमत्तेनं व्यापलं असल्यानं नैतिक आणि मानवकेंद्रित कृत्रिम बुद्धिमत्तेच्या रूपरेषेला भारत आकार देत असल्याचं, तसंच इंडिया ए आय मिशनसाठी दहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांची तरतूद केल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
भारत आणि बहारीन यांच्या